म्हणजे बघा, तुम्हाला इकडे तुम्हाला हे दिसतात, हे दोन वेगवेगळे फणस आहेत, हे एकत्र आलेत आणि एका साईडला तुम्हाला बरका आणि एका साईडला कापा, असे दोन प्रकारचे इकडे तुम्हाला फणस बघायला बघा. हे हाताला लागणारे जाम आहेत. नमस्कार मित्रांनो, मी योगेंद्र, स्वागत आहे तुमचं माझ्या या नवीन व्हिडिओवरती. तर मित्रांनो, मी आहे आता NATURE YATRA या रिसॉर्टवरती आणि हे Agriculture Tourismसाठी एकदम बेस्ट रिसॉर्ट आहे. Agriculture Tourism म्हणजे तुम्ही आता Tourismचे बरेच प्रकार कोकणामध्ये एक्सप्लोअर केले असतील. बरेचसे लोकांना बीचेस वगैरे आवडतात, कोकणातील बाकी इतर गोष्टी एक्सप्लोअर करतात, मंदिरं आहेत, बऱ्याचशा गोष्टी आहेत. परंतु या व्हिडिओमध्ये आज मी तुम्हाला इंट्रोडक्शन करून देणार आहे कोकणातल्या ॲग्रो Tourismबद्दल. तर हे जे रिसॉर्ट आहे इथे तुम्ही तुमच्या फॅमिली फ्रेंडसोबत येऊन टाइम स्पेंड करू शकता आणि त्याचबरोबर तुम्हाला इथे शेतीविषयक बरीचशी माहिती देखील मिळून जाईल. तर मित्रांनो, मी आहे आता NATURE YATRA या रिसॉर्टवरती आणि या रिसॉर्टबद्दल पूर्ण माहिती जाणून घेऊया. इथले ओनर आहेत तन्मय सर यांच्याशी. तर तन्मय सर, आपण आता एक्झॅक्ट आहोत पोयऱ्यात. तर सर्वप्रथम आपण इकडून चालू करूया की हे जे तुमचं रिसॉर्ट आहे इथे येण्यासाठी कसं यावं लागतं?
हां. आता यायचं म्हणजे कसं आहे, कणकवलीवरून जर कोण ट्रेननी येत असेल तर तिथून रिक्षा आहे, ST आहेत किंवा कोणाला प्रायव्हेट टॅक्सी पाहिजे तर तेही आपण अरेंज करू शकतो. आणि त्याच्यानंतर आचऱ्याला पण कोण बसने येणार असेल मुंबईवरून किंवा पुण्यावरून तर डायरेक्ट आचऱ्याला आपल्या म्हणजे गाड्या येतात, तर ते पाहिजे तर ते पण आपण सांगू शकतो कुठची बस आहे वगैरे.
ठीक आहे, म्हणजे आचरा तिठावरनं तुम्ही येऊ शकता.
हां, आचरा तिठावर आलेत की तिथून आपला जवळजवळ 5 किलोमीटर आहे. इथून रिक्षा तुम्हाला भेटतील किंवा टॅक्सी पाहिजे प्रायव्हेट तर ते पण आपण अरेंज करू शकतो.
ठीक आहे,
फक्त ते आधी जरा सांगायला पाहिजे.
ओके सर. तन्मय सर, तुम्ही एक्झॅक्टली काय करता, तुम्ही याच्या आधी तुम्ही काय केले आणि तुम्ही हे इकडचे रिसॉर्ट बांधण्याची तुमची संकल्पना कशी काय होती?
हां, आधी आम्ही सुरुवातीपासून म्हणजे कसं ॲग्रिकल्चरमध्येच आहोत. आधी इथे काजूचं प्रोसेसिंग वगैरे होतं, पण आता मेन आपला फोकस ॲग्रिकल्चरवरच आहे. आता आपली जवळजवळ 1000 कलमं आहेत. आता आम्ही ह्याच्यामध्ये कसं करतोय, एक मिक्स टाईप ऑफ फार्मिंग करतोय. म्हणजे आता भोपळा लावला आहे आपण, 1 एकरवर आपला भोपळा आहे. त्याच्याने कसं आपलं रोलिंग एक होतं. आंब्याचं कसं एक आपलं इयरली यील्ड असतं.
ओके, तर तुम्ही इथे बऱ्याच फळभाज्या आणि सर्व लावलेले आहे.
मग भोपळा झाला. हां हां हां.
तर मित्रांनो, ॲग्रो Tourism कोकणामध्ये तुम्ही बरंच ऐकलं असेल, परंतु एक्झॅक्ट ॲग्रो Tourism कसं असतं म्हणजे बरेचसे आपले जे इकडे प्रवासी येतात किंवा इथे जे कोण टुरिस्टसाठी येतात ना, ते बीचेस जास्त एन्जॉय करतात, त्यांना बऱ्याच बीचेस आणि इतर गोष्टी. तर बीचेस व्यतिरिक्त इकडे अशा बऱ्याच गोष्टी आहेत ज्या एक्सप्लोअर करू शकतो आणि दादांनी ते करून दाखवलंय. तर हा जो परिसर आहे हा टोटल किती एकरचा आहे दादा?
हा टोटल आपला 30 एकर आहे.
हा 30 एकरचा. आणि या 30 एकरच्या फार्ममध्ये ह्यांनी बऱ्याचशा फळभाज्या लावलेल्या आहेत. त्यानंतर भाज्यांव्यतिरिक्त ह्यांनी गीर गाई देखील ठेवलेले आहेत. तर गीर गाई पण आपल्याला पुढे बघायला मिळणार आहेत आणि इकडच्या वेगवेगळ्या क्वालिटीचे आंबे, भाज्या हे सर्व तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर चला मित्रांनो, इकडचं आपण फार्म बद्दल जाणून घेऊया की तुम्ही इथे आल्यानंतर इथे तुम्हाला सर्वप्रथम काय बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही कारने इथून एंटर केलं की एंटर केल्या केल्या तुम्हाला इकडे हा बोर्ड दिसेल, NATURE YATRA. आणि हा जो आतला परिसर आहे हा पूर्ण जवळजवळ 30 एकरचा आहे आणि या 30 एकरमध्ये नारळ, आंबे सर्व लावलेली आहेत त्यांनी दादानी, त्याच्या व्यतिरिक्त भाज्या देखील आहेत. तर आता आपण आतून गेट पासून सुरुवात करतोय. तुम्हाला संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर Video शेवटपर्यंत पहा. आणि आपल्या चॅनलला जर कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा माहिती तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील आणि अपडेट मिळत राहील. तर दादा, इथून आपण सुरुवात करतोय. तुम्ही इकडे टोटल किती झाडं लावलीत आंब्याची?
आता टोटल आपली 1000 झाडं आहेत आंब्याची, बाकी नारळाची आहेत 300 मोठी नारळ आहे, 70 आता नवीन इथे लावली आहे.
अच्छा अच्छा, मग त्याच्यामध्ये वेगवेगळ्या जाती आहेत काय?
ती नारळामध्ये आपलं मेन प्रतापची आहेत, जुनी जी आहेत, आणि आता नवीन जी आहेत ती DJ संपूर्णा म्हणून एक व्हरायटी आहे, तर त्याची आपण 70 झाडं लावली आहेत.
अच्छा अच्छा, त्याचं उत्पन्न थोडं जास्त असतं.
तर त्याचं जरा उत्पन्न लवकर पण येतं आणि त्याची नारळ म्हणजे तुमचा मेंटेनन्स चांगला असेल, खत वगैरे प्रॉपर असेल तर त्याचं यील्ड पण जरा चांगलं येतं आपल्याला.
ओके, आणि आंब्याची टोटल किती प्रजाती आहेत तुमच्याकडे?
आंब्याची आपली 1000 मेन ह्याची हापूसची आहेत आणि बाकी त्याच्यामध्ये इंटरक्रॉपिंग आम्ही ह्याचं केलं आहे, म्हणजे लोकल जे इंडिजिनियस व्हरायटीज असतात तर त्याची म्हणजे लंगडा झाला, नंतर केशर, पायरी, गोवा मानखुर्द झाला, तर ती सगळी आपण इंटरक्रॉपिंगसाठी लावली आहेत.
हापूस. अच्छा अच्छा, ओके, ठीक,
म्हणजे त्याच्याने कसं पोलिनेशन वाढतं झाडांचं.
ग्रेट. तर मित्रांनो, तुम्ही आता इकडे बघताय, ह्या साईडला पूर्ण तुम्ही जी आंब्याची झाडं बघतायत, आंबे लागलेले आहेत त्याला. तर तुम्हाला आत्ताही तुम्ही अनुभव घेण्यासाठी याल ना तर तुम्हाला इकडे भरपूर आंबे मिळतील. आणि आता इव्हन दादाने काढलेले पण आहेत भरपूर आंबे, तर तेही तुम्हाला दाखवू.
हो हो,
तर हे बघा, दादांच्या मागेच इकडे तुम्हाला बघा, आता हा कुठला हापूसच आहे?
हापूसच आहे.
ओके, हे बघा. आणि हे इकडे जी जेवढी ही झाडं आहेत तुम्ही बघताय, ऑलमोस्ट सगळ्यांना आंबे लागलेले आहेत. तुम्ही एंटर केल्या केल्या ना मित्रांनो, इकडे लगेच तुम्हाला एक फार्म दिसतो. इथे काय लावलंय सगळ्या भाज्या
हा सगळा भोपळ्याचा प्लॉट आहे. हा जवळजवळ 1 एकरचा प्लॉट केलेला आहे. तर हा जवळजवळ आता मी 10 तारखे 4-5 दिवसाआधी लावलेला आहे आणि हा 3 महिन्याचा क्रॉप आहे.
तुम्ही?
तर हे आपलं जवळजवळ 10 ते 15 मेपर्यंत ह्याचं यील्ड येईल.
अच्छा, म्हणजे साधारण भोपळ्याची वाढ व्हायला 3 महिने जातात.
3 महिने जातात, 3 महिने जातात.
ओके, आणि मग हे तुम्ही डायरेक्ट मार्केटमध्ये की इकडे स्वतः तुमचं कसं आहे?
नाही, माझं हे आहे की डायरेक्ट मार्केट होलसेलमध्येच द्यायचं, कारण ते बरं पडतं.
अच्छा,
बाकी थोडं काय लोकलमध्ये गेला तर
ओके, तर कोकणातल्या जमिनीमध्ये असं कुठले कुठले पीक आता इकडे तुम्ही जे घेतलेले आहेत की ते ऑलमोस्ट 100% त्याचा रिझल्ट चांगला आहे?
आम्ही कलिंगड घेतलं आहे, भोपळा घेतला आहे.
ओके,
ते त्या सगळ्या गोष्टी माती तुमची चांगली असेल, म्हणजे तुम्ही शेणखत घातलात, गांडूळ खत घातलात तर त्याचं यील्ड चांगलं येतं.
हां हां. तर मित्रांनो, पुढे आपल्याला याबद्दलच बघायचं आहे. दादा स्वतः कल्चर करतात गांडूळ खत.
हां, गांडूळ खत.
तर गांडूळ खत कसे कल्चर करतात आणि हेच ते शेतीसाठी इकडे यूज करतात, तर ते आपण पुढे बघूया. तर मित्रांनो, तुम्ही जसंही फार्ममध्ये एंटर करता, फार्ममध्ये एंटर केलं की डाव्या बाजूला इथे भाज्या लावलेल्या आहेत. तर दादा, या कोणत्या भाज्या लावलेल्या आहेत?
ह्या सगळ्या मिक्स भाज्या लावतात. म्हणजे आता हे कसं आपण घरच्यासाठीच केलं आहे किंवा आपल्याकडे कोण गेस्ट येतात तर त्यांच्यासाठी आम्ही म्हणजे इकडच्याच वापरतो.
अच्छा, एकदम ऑर्गॅनिक.
हां, या ऑर्गॅनिकमध्येच आहेत.
अच्छा,
आणि हे आपलं म्हणजे इथे टोमॅटो लावला आहे, कोबी लावला आहे,
तर मित्रांनो, आता आपण जाऊया गिरगाई बघायला. तुम्ही आता फळभाज्या बघितली, इकडच्या फळभाज्या आणि जे काही इकडे ते उत्पन्न घेतात त्याच्या व्यतिरिक्त त्यांनी गिरगाई पाळलेल्या आहेत आणि या गिरगायांपासून त्यांनी मिळणाऱ्या दुधापासून ते डेअरी प्रोडक्ट बनवतात, जसं की दही आणि तूप. तर आपल्याला तेही बघायला मिळेल आता. तर मित्रांनो, आता आपण चाललोय या रिसॉर्टच्या बॅक साईडला आणि या बॅक साईडला या आमराईमधनं आपण चाललोय. हे बघा, तुम्हाला हे सगळं अनुभवायला मिळणार आहे. एकदम हाताला लागणारे असे आंबे आहेत. तर मित्रांनो, आता आपण त्या गोठ्यामध्ये एंटर केलेलं आहे. एंटर केल्या केल्या तुम्हाला हे जे दिसतंय इकडे आहे शेणखत आणि गांडूळ खत.
गांडूळ.
तर आता हे इथे त्यांनी शेणापासून पूर्ण हे केलेलं आहे, गांडूळ खत केलेलं आहे.
कसं असतं याच्यामध्ये एक थर शेणाचा असतो, त्याच्यानंतर एक थर आपलं सुकं गवत वगैरे काय असेल, पालापाचोळा, त्याच्यानंतर परत एक थर शेणखताचा असतो, म्हणजे असे 2-3 थर होतात टोटल.
आणि जे गांडूळ याच्यामध्ये जे असतात ते,
हां, ते इसिना फेटेटा म्हणून एक व्हरायटी आहे.
अच्छा,
तर ती आम्ही म्हणजे आता हा एक बेडमध्ये जवळजवळ 3 ते 4 किलो गांडूळ सोडायचे असतात आणि जवळजवळ ह्याला 3 महिने लागतात पूर्ण तयार व्हायला.
ग्रेट.
आणि ह्याच्यामध्ये कसं तुमचं ऑर्गॅनिक कार्बन पूर्ण वाढतं जमिनीचं, त्याच्यामुळे म्हणजे जमिनीची हेल्थ पण चांगली राहते.
बरं, हे पॅकेटिंग करून तुम्ही बाहेर हे करता की फक्त तुमच्या ॲग्रिकल्चरसाठी?
नाही, आता पुढे करायचं आहे, पण आता सध्या आमचंच पूर्ण होत नाही आहे, कारण इन फ्युचर जर वाढलं तर वाढवायचं आहे अजून, पण थोडा टाईम लागेल, नंतर वाढलं की आपण बाहेर देऊ.
ओके, अच्छा. पण मित्रांनो, तुम्ही बघताय की इकडची जी फळभाज्या आहेत ज्या ग्रोथ घेत आहेत ते या खतामुळे घेत आहेत, कारण त्यांना खरंच खूप एकदम अतिशय उत्तम प्रतीचं त्यांना खत मिळतंय.
हां, ते
तर इकडे दादांनी आता बघा इकडे एक आणि असे 2-3 त्यांनी असे हे केलेले आहेत, इकडे स्ट्रक्चर ठेवलेले आहेत की ज्याच्याकडून त्यांना बऱ्यापैकी गांडूळ, आता हे गांडूळ खत तयार होत आहे का?
हां, आता हे बघा, हे तयार झालेलं आहे.
हे बघा, हे चहा पावडर सारखं पूर्ण दिसतं तुम्हाला, म्हणजे ते ओरिजिनल आहे.
वाव, म्हणजे तुम्ही विचार करू शकता मित्रांनो की किती उत्तम प्रतीचं खत आहे. तर मित्रांनो, आता आपण जाऊया आपल्या गिरगाई बघायला.
तर इथे आतमध्ये जाऊ.
टोटल किती गायी आहेत या?
ह्या टोटल 6 गाई आहेत.
6 गायी आणि हा एक बैल.
हा बैल आहे.
आणि आत्ताच या गायीने वासरू दिलेलं आहे बघा, आपण मस्त आहे. तर मित्रांनो, या बैलाची साईज बघू शकता, खूप मोठे असतात एकदम. नॉर्मल आपल्या Kokan आत जे नॉर्मल घरांमध्ये असतात गुरं, त्याच्यापेक्षाही खूप मजबूत आणि मोठे आहेत आणि खूप शांत देखील आहेत. तर दादा, या गायी आता साधारण किती वर्षाच्या आहेत?
ह्या जवळ 4-5 वर्षाचे आहे.
अच्छा. तर दादा, या गीर गाईचं संगोपन कितपत सोपं आणि अवघड आहे?
नाही, म्हणजे आपल्या Kokan आतल्या गायींपेक्षा थोडं जरा कठीण असतं गीर गायींचं, आणि यांचं चाऱ्याची रिक्वायरमेंट, फीडची रिक्वायरमेंट जरा जास्त असते.
अच्छा,
पण तुमचं जर स्वतःचं म्हणजे असा हा म्हणजे आता आम्ही कसं केलं आहे, हा एवढा प्लॉट नेपियर ग्रास लावलेला आहे.
ओके,
हा कसं हत्ती गवत म्हणतात त्याला.
हां,
तर हे यांना फार आवडतं. ह्याच्यात कसं गायींच्या दुधामध्ये फॅट पर्सेंटेज वगैरे वाढतं आणि त्यांना म्हणजे टेस्ट पण याची फार आवडते. आणि हे कसं तुम्ही एकदा लावलात 5-6 वर्ष याला काय होत नाही, ते नुसतं हे कापत राहायचं, वाढ होत राहते याची.
आणि ते वाढ होत राहते. तर मित्रांनो, आता हा गीर गायींसाठी सकाळचा त्यांचा मस्तपैकी हा बघा इथे असा हा नाश्ता तयार आहे आणि आता त्यांना हे कट करून दिलं जातं. आता हे कट कशा पद्धतीने करतात हे आता आपल्याला दाखवतात. टाइम झालेला आहे, तर त्यांचा खुराक वगैरे सगळं इकडे रेडी आहे आणि आता त्या सर्व इकडे येणार आणि मस्तपैकी खुराक खातात. तर या बघा, आता सगळे आलेले आहेत बाहेर.
ते असं.
तर दादा, यांना आता खुराक जो दिलेला आहे, हा त्यांचा कायम हाच खुराक असतो की याच्या व्यतिरिक्त अजून तुम्ही काय देता?
म्हणजे ते सीझन आता समजा पावसाळी असेल तर आम्ही त्यांना बागेतच चरायला सोडतो.
अच्छा.
आमचं जेवढं गवत असं सगळं साफ करून टाकतात ते. आता कसं आहे, फेब्रुवारी महिना चालू आहे, तर त्याच्यामुळे आता हे आम्ही नेपियर ग्रास लावलेलं आहे, तर ते घालतो सध्या. ज्वारीचा कडबा असतो.
मग ह्यांना आता खुराक देताना किती दिवसात किती वेळा देतो तुम्ही?
दिवसातून 3 वेळा देतो आम्ही. म्हणजे आता घातला दुपारी 1-2च्या टाईम 2 वाजता घालतो, त्याच्यानंतर संध्याकाळी 5 वाजता घालतो.
3 वेळा. तर मित्रांनो, आता आपण गिरगाई बघितलं आणि गिरगाईचं जे आता दूध काढवतं ते बघितलं. आता या दुधापासून ते इथे डेअरी प्रोडक्ट बनवतात, म्हणजे जसं की दही आणि तूप. तर आता ते प्रोसेस ते कशी करतात ना ते बघूया आता आपण. तर मित्रांनो, आता आपण जे गाईचं दूध काढलं ना त्या दुधापासून दही, दह्यापासून लोणी आणि त्याच्यानंतर तूप कशी प्रोसेस बनते हे दादा आम्हाला सांगा.
आता आम्ही कसं करतो, जेव्हा 10-12 लिटर आपलं दूध होतं त्याच्यानंतर मग आपण त्याला विरजण लावतो दह्याचं आणि रात्रभर ठेवतो. मग ते रात्रभर ठेवल्यानंतर दुसऱ्या दिवशी दही पूर्ण तयार होतं. मग ते दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही म्हणजे सकाळी 8च्या आधी आम्ही हे मशीनमध्ये लावतो. मशीनमध्ये कसं, ही बिलोना मशीन आहे, त्याच्यामध्ये रिव्हर्स ह्याच्यामध्ये फिरतं, म्हणजे एकदा राईट क्लॉकवाईज फिरतं, एकदा अँटी क्लॉकवाईज फिरतं आणि त्याच्यामध्ये 15-20 मिनिटाची प्रोसेस आहे. त्याच्यामध्ये कसं होतं, लोणी सगळी वर येते आता खाली आणि आपलं दूध सगळं सेपरेट होतं आणि फॅट जेवढं असतं ते सगळं वर येतं. मग ते काढल्यानंतर लोणी काढली आपण की मग ते आपण गॅसवर स्लो हीटवर त्याला हे करतो, शिजवतो. त्याच्यानंतर मग दुधाचं जे मिल्क सॉलिड्स असतात ते सगळे सेपरेट होऊन जातात त्याच्यामध्ये आणि मग त्याचं हे फायनल प्रोडक्ट घी तयार होतं. हां, ह्याच्यामध्ये कसं असतं की जवळजवळ 30 लिटर, 27 ते 30 लिटर दुधापासून 1 किलो हे बनतं, घी बनतं. म्हणून ह्याची प्राईस जी असते A2ची, A2 दुधाची आणि घीची, ती जास्तच असते.
अच्छा, ओके,
आणि तुम्ही म्हशीमध्ये जर बघितलं तर म्हशीमध्ये ते प्रमाण अर्धं असतं. म्हणजे आता ह्याच्यामध्ये 4% जर फॅट असेल तर म्हशीच्या दुधामध्ये 8% फॅट असतं.
अच्छा.
आणि त्याच्यामध्ये हे डायजेशनसाठी एकदम चांगलं आणि
म्हणजे तुम्ही बेस्ट, म्हणजे मला तर सांगायचं आहे मित्रांनो की गीर गाई यांनी का सिलेक्ट केली याचं उत्तम उदाहरण दादांनी सांगितलं की त्याच्यातलं प्रॉपर फॅट पर्सेंटेज, डायजेशन सिस्टीम चांगली राहते.
हां हां बरोबर, डायजेशनसाठी आणि पचायला चांगलं असतं.
अच्छा,
हे लगेच अब्झॉर्ब होतं तुमच्या सिस्टममध्ये.
ओके. म्हणजे आणि आता हे जे काही इथे तूप लोणी जे काही मिळतं ते तुमच्याकडे प्रोडक्ट अवेलेबल आहेत?
आता आहेत, आता सध्या आपलं एक गाईचं दूध चालू आहे, पण एप्रिल मे पासून बाकीच्या 4-5 गाईचं दूध पण चालू होईल.
ठीक आहे, म्हणजे तुम्हाला मित्रांनो तुम्ही इथे आलात ना समजा पुढच्या काही महिन्यात, तर तुम्हाला साधारण थोडंफार मिळून जाईल, पण त्याच्यानंतर त्यांना जे बाकीचे इतर गायी आहेत त्या मग जेव्हा दूध द्यायला चालू होतील तेव्हा ते प्रॉपर अजून उत्पन्न वाढवतील.
भेटेल भेटेल. हो हो बरोबर.
दादा इथे मला अजून काजू दिसले नाही, तर इथे काजू किती आहेत साधारण, आहेत का?
हां, काजू जवळजवळ 150 काजू आहेत. तर 150मध्ये आपले कसे वेंगुर्ला 7 आणि वेंगुर्ला 4 ही 2 व्हरायटीज आहेत आणि गावठी वेगळे जुने आपले व्हरायटी आहेत त्या पण आहेत आपल्याकडे.
अच्छा अच्छा, सही आहे. आणि मग ते जे काजू आहेत तेही तुम्ही बाहेर उत्पन्नाला देता?
हां, ते आम्ही म्हणजे सुकून वगैरे मग विकतो.
आणि जर इथे जे तुमच्याकडे होमस्टेला येतात त्यांना हिरव्या काजूची भाजी हवी असेल तर?
हां, तर ते भेटेल, ते देतो आपण.
अरे वा. आणि दादा इथे अजून काही इंटरेस्टिंग बघण्यासारखं?
आता हे बघा, हे झाड आहे ह्याचं आहे आपलं फणस. त्याचं मेन वैशिष्ट्य काय आहे, इथे एक कापा आहे आणि एक बरका आहे. म्हणजे हे जे तुम्हाला खोड दिसतंय ना, ते एक खोड ह्याचं कापाचं आलंय आणि एक खोड बरका ह्याचा आलेला आहे. तर हे एकच वाटतंय ते.
वाव, म्हणजे हे दादा हे कलम केलं होतं का तुम्ही?
नाही नाही, हे आम्ही आणलेले आहे. ते ॲक्च्युली काय आलं, इथेच राहिले, त्याच्यामध्ये ते वाढ आहे ते इथे, आम्ही नंतर आम्ही ते काढलेच नाही. मग ते हां, ते लावायचे म्हणून ते इथे ठेवलेले, पण त्याला इथेच मुळं फुटली आणि ते केवढं मोठं झालेलं आहे एकदम.
अच्छा, म्हणजे दोन प्लांट आणून ठेवले, ते सोबत राहिले आणि मग ते एकत्रच वाढले. वाव, हे बघा तुम्हाला इकडे तुम्हाला हे दिसतात, हे दोन वेगवेगळे फणस आहेत, हे एकत्र आलेत आणि एका साईडला तुम्हाला बरका आणि एका साईडला कापा, असे दोन प्रकारचे इकडे तुम्हाला फणस बघायला मिळतील. आणि तुम्ही बघताय किती सारे फणस आहेत इकडे लागलेले आणि हे भाजीसाठी यूज होतात.
भाजीसाठी हो, खायला वगैरे पण होतात.
अच्छा, म्हणजे बघा तुम्हाला इकडे फणसाची भाजी देखील मिळेल, त्याच्यानंतर काजूची भाजी मिळेल. आता इथे पुढे काय जाम आहेत का ते?
हां, ते जाम लागले लागलेत त्याला आता.
अरे वा मित्रांनो, इकडे सगळं काही तुम्हाला एकाच ठिकाणी मिळणार आहे. बघा हे हाताला लागणारे जाम आहेत.
हां, खाऊन बघा.
वा, तर बघा दादाने आता जाम दिले मला. इतकं जबरदस्त लागतंय ना मित्रांनो, खूप गोड आहे आणि खूप छान लागतंय. हे मला कोकणातच खायला मिळतं आल्यावर आणि मी बऱ्याच वर्षांनी खातो आता हे. मित्रांनो आता आपण जाऊया काळी मिरीचं उत्पन्न दादा घेतात, तर तिथे जाऊया बघायला कशा पद्धतीने त्यांची फार्मिंग केलेली आहे त्यांनी.
हे आता आम्ही कसं व्हर्टिकल ह्याच्यामध्ये केलेलं आहे.
ओके.
हे आपल्या सिमेंटच्या कुंड्या आहेत. आत्ताच आम्ही ते हार्वेस्टिंग झालेलं आहे सध्या.
अच्छा,
इथे असेल कुठेतरी, दाखवतो. हे बघा,
हे बघा. तर हे साधारण आता हा किती एरिया आहे हा एवढा?
हा जास्त नाही, 1 गुंठ्याचाच प्लॉट केलेला आहे.
आता एका गुंठ्यामध्ये तुम्ही साधारण आता तुम्ही हार्वेस्टिंग केली तर किती उत्पन्न तुम्हाला मिळालं?
हां, यावेळी जास्त आलं नाही, कारण काय झालं आमचा जरा ह्याचा पाण्याचा जरा प्रॉब्लेम झालेला. तर आता हे नवीन आम्ही बसवलेत स्प्रिंकलर.
अच्छा
मेन कसं असतं, काळी मिरीला मेन पाणी आणि सावली पाहिजे, खतापेक्षा जास्त त्याला ते इम्पॉर्टंट असतं, तेव्हा तुमचा यील्ड जरा चांगला आहे.
अच्छा. तर हे बघा, हे सावलीसाठी त्यांनी मस्त असं प्रिव्हिजन केलेलं आहे ह्या गोष्टीचं. आणि
बुशमिरीला कसं आपलं मेन सावलीच पाहिजे असते आणि झाडावरची तरी होऊन जाते, पण ह्याला मेन सावली जरा जास्त लागते बुशमिरी.
Kokan आतल्या आता बऱ्याचशा घरांमध्ये बघायला मिळतात हे असे काळी मिरीच्या आजूबाजूला झाडांवरती येतात आणि त्यांना हे नेचर गिफ्टेडच आहे, मिळून जातं. आणि दादांनी ह्यालाच पुढे कल्चर करून बघा केवढं मोठं असं या एका गुंठ्यात त्यांनी हे केलेलं आहे आणि इकडे त्यांना बऱ्यापैकी उत्पन्न देखील मिळतंय. तर मित्रांनो, आता तुम्ही या 30 एकर परिसरात बघितलेल्या भाज्या, फळं, झाडी आणि इथे त्यांनी ठेवलेल्या गीर गाई आणि इतर प्रकल्प तुम्ही पाहिले. तर या व्यतिरिक्त आता तुम्ही इथे राहण्यास येणार आहात तुमच्या फॅमिली फ्रेंड सोबत, तर इथे कशी सोय आहे हे आता आपण जाणून घेऊया दादांकडनं.
आता कसं आहे आपलं इथे दोन रूम इथे आहेत आणि फॅमिली मोठी आली तर आपल्या ही तिसरी रूम पण आपण देतो. आता ह्या रूममध्ये 2 डबल बेड आहेत, बाकी इथे आपण 3 ते 4 मॅट्रेस लावू शकतो मोठा ग्रुप असेल तर. आणि बाजूच्या रूममध्ये एक 4 लोकं राहू शकतात. म्हणजे नाही म्हटलं तर एक 13 ते 14 लोकांची आपल्याकडे कॅपॅसिटी आहे.
ओके, ॲट the time 14 ते 13 ते 14 लोक ॲट the time राहू शकतात, एवढ्या 3 रूम आहेत त्यांच्याकडे.
ते 13 ते 14 लोकं हां राहू शकतात. आणि 1-2 महिन्यात आता आपण कॅपॅसिटी वाढवणार आहे, म्हणजे मोठा अजून 2 ग्रुप जरी आले तर ती पण आपल्याकडे कॅपॅसिटी आता लवकरच अवेलेबल होईल.
कॅपॅसिटी वाढवतो अजून.
तर मित्रांनो, इथे ना तुम्हाला भरपूर सारे लहान मुलांसाठी असे खेळण्यासाठी मस्त असं गार्डन आहे. महत्त्वाचं म्हणजे इकडचं आकर्षण अजून एक आहे तर इकडे स्विमिंग पूल, म्हणजे तुम्हाला सर्व गोष्टी इकडे एकाच ठिकाणी मिळतात. इथे तुम्ही तुमच्या फॅमिली फ्रेंडसोबत येऊन सगळ्या गोष्टी इकडे एन्जॉय करू शकतात.
तर मित्रांनो, आजूबाजूचा परिसर आणि रूम तुम्ही पाहिले.
रूम अतिशय एकदम डिलक्स क्वालिटीचे आहेत, एकदम सुंदर असं आतलं इंटेरियर आहे, लक्झरियस आहेत रूम. तर दादा तुम्ही सांगा इकडचा नाश्ता, जेवण, लंच, डिनर कशा पद्धतीने आहे?
आता कसा मोठा ग्रुप असेल तर आम्ही आधी प्री ऑर्डर घेतो. म्हणजे तुम्हाला समजा चिकन हवं असेल, मटन हवं असेल किंवा फिश थाली हवी असेल तर ते ग्रुपच्या हिशोबाने आपण ऑर्डर घेतो.
ओके, तर तुम्हाला इकडे कोकणी पद्धतीचं फूड मिळणार आहे, जिथे तुम्हाला मासे इन्क्लूड आहेत. मासे पण तुम्ही असं आहे की मासे जर तुम्ही ऑर्डर देणार आहात, काय खाणार आहे, तर दादांना आधी तुम्ही प्री ऑर्डर द्या.
हा, म्हणजे तुम्ही ऑर्डर दिला तर कसे आपण फ्रेश मासे आणू शकतो. सुरमई काय असेल, पापलेट असेल, मग ते आपल्याला इथे जवळच मालवण बाजार आहे, आचरा बाजार आहे, मग तिथून आपण होलसेलमध्ये घेऊन येतो फ्रेश तुमच्या ऑर्डरप्रमाणे.
सकाळप्रमाणे रात्री देखील इथलं वातावरण अतिशय शांत आणि प्रसन्न असते आणि अशा या शांत वातावरणात तुम्ही मोकळ्या आकाशाखाली आपल्या फॅमिलीसोबत रात्रीच्या जेवणाचा आस्वाद घेऊ शकाल. तर मित्रांनो, इथे तुम्हाला कोकणी पद्धतीचं व्हेज आणि नॉन व्हेज दोन्ही प्रकारचे जेवण तुम्हाला इथे मिळतील.
तर मित्रांनो, आता आपण पाहिलं NATURE YATRA हे रिसॉर्ट. तर NATURE YATRA रिसॉर्टची संकल्पना दादांनी आपल्याला पूर्ण समजवली. इथे कशा पद्धतीने त्यांनी भाज्या, फळझाडे, परत गांडूळ खत या सगळ्या छोट्या मोठ्या गोष्टी इकडे त्यांनी सर्व दाखवल्या आपल्याला. त्याचप्रमाणे इकडे जर तुम्ही फॅमिली सोबत येत असाल, स्टे करत असाल तर इथे तुम्हाला लहान मुलांसाठी गार्डन आहे, खेळण्यासाठी कॅरम, टेबल टेनिस, तसं वर्कआउट करण्यासाठी जिम देखील आहे. त्यानंतर स्विमिंग पूल देखील तुम्हाला इकडे मिळतो. तर इथे तुम्ही Kokan जेव्हा एक्सप्लोर करायला येत असाल, कोकणामध्ये पिकनिकसाठी येत असाल फॅमिली सोबत, तर बीचेस पण ऑफकोर्स तुम्हाला बीचेस आवडतात, पण इथून जर तुम्ही स्वतःच्या कारने येत असाल तर इथून तुम्हाला एक 10 ते 15 मिनिटावरती तुम्हाला बीचेस देखील मिळतील. तर हे NATURE YATRA resort तुम्हाला कसं वाटलं मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी माझ्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया आपण नवीन अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.